जय शिवराय. तुमचे सगळ्यांचे रोखठोक खालापूर या यूट्यूब चॅनलवर स्वागत. कर्जत खालापूरचे दमदार आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांनी त्यांच्या आमदार निधीमधून ग्रुप Grampanchayt आतकरगाव हद्दीतील आडोशी बौद्धवाड्याला मुख्य रस्त्याला संरक्षण भिंतीसाठी निधी उपलब्ध करून दिला असता त्या कामाचे भूमिपूजनाच्या वेळी आडोशी ग्रामस्थ व ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक, सरपंच भोईर मॅडम, उपसरपंच देशमुख मॅडम व इतर सदस्य उपस्थित होते. त्यावेळी Grampanchayt सदस्य विजय वाघमारे यांनी आमदार साहेबांचे विशेष आभार मानले.
आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आतकरगाव Grampanchayt हद्दीत आडोशी बौद्धवाडा रस्त्याकडे जाणारा जाणाऱ्या रस्त्याकडे लगत असलेला नाला, ह्या नाल्यात दरवर्षी महापूर होऊन रस्ता खचून जात होता. रस्त्याने जाताना आम्हा नागरिकांना त्रास होत होता. कोणी जाताना पाय घसरून पडत असेल, कारण की रस्त्याचं खच्चीकरण होत होत होते. महापूर येतो त्या कारणाने रस्ता पूर्णपणे खचत होता. ज्या रस्त्याची रुंदी सात फूट होती ती आता पाच फुटावर येऊन थांबली होती. आणि हा रस्त्याचा सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आमच्या बौद्धवाड्याच्या वस्ती वस्तीला उभा राहिला होता. काही दिवसापूर्वी तुम्हाला सांगतो, आमच्या गावातील ढोरेगोरे जात असताना जे चार पाच ढोरेगोरे पडून देखील इथं हानी झाली होती. आणि हा प्रश्न आमच्या गावासाठी देखील खूप मोठा उभा राहिला होता. परंतु आम्ही सर्व गावकरी आमदार साहेबांकडे, जे आपले दमदार आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्याकडे गेले असता त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती की साहेब, आमच्या रस्त्यालगत असलेला जो नाला आहे या नाल्याला दरवर्षी महापूर येतो आणि या पुरामुळे आमच्या रस्त्याचा दरवर्षी हानी होते, वाहून जातो आणि आम्हाला ते ते काहीतरी सुरक्षा वा भेटावी, तुमच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी तिथे उपाययोजना करावी असे सांगितले असता आमदार साहेबांनी त्या गोष्टीकडे तातडीने लक्ष देता पहिल्याच मागणीमध्ये आम्हाला निधी मंजूर करून सुर आडोशी बौद्धवाड्यालगत असलेल्या नाल्याला सुरक्षा भिंत मंजूर करून दिली आणि त्या कामाचे आज ह्या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे. आणि ह्या ठिकाणी आमदार साहेबांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने, आडोशी बौद्धवाड्याच्या वतीने तसेच गावाच्या वतीने मी आभार मानतो. या कामासाठी तुम्हाला सांगतो, आमचे भाई जे इथं बूथ कमिटी आहेत त्यांचं प्रदीप भाई देशमुख यांनी देखील खूप पाठपुरावा घेतलेला आहे. तसेच योगेश देशमुख हे शाखा प्रमुख आहेत आणि आमची ग्राम आमची Grampanchayt बॉडी या सर्वांनी मिळून आम्ही या कामाचा पाठपुरावा करून ते काम मार्गी लावलेलं आहे. त्याबद्दल.